DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार श्री अजिनाथ विष्णू आघाव यांनी आपल्या प्रचाराच्या परिचयपत्र कार्यक्रमाचा शुभारंभ चिंचोळा गावातून केला. चिंचोळा गावचे ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात नारळ फोडून हनुमंतांचे आशीर्वाद घेऊन व हनुमंतांच्या चरणी परिचयपत्र अर्पण करून पत्रक वाटपाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या शुभारंभ कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच चिंचोळा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा नवीन नाशिक मंडळ सरचिटणीस श्री केतन अवस्कर, भाजपा ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष श्री मंगेशजी दराडे, भाजपा सिडको मंडल उपाध्यक्ष श्री रामदासजी मेदगे यांच्यासह चिंचोळा गाव, संजीवनगर येथील नागरिक, महिला भगिनींनी, मित्र परिवार व कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. यानंतर चिंचोळा गाव, संजीवनगर, विराटनगर, जाधव संकुल, भोर टाउनशिप, आशीर्वाद नगर, पाटील पार्क आदी परिसरात जाऊन परिचय पत्रकाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तसेच प्रभागातील विविध समस्या आणि अपेक्षा मांडल्या. आपला प्रभाग, आपली जबाबदारी, आपला विश्वास, आपला विजय या भूमिकेतून भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार श्री आजीनाथ विष्णू आघाव यांनी प्रभाग क्रमांक 26 मध्ये परिचय पत्रक वाटपाला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. आपला श्री अजिनाथ विष्णू आघाव, माननीय अध्यक्ष, भाजपा ओबीसी मोर्चा, नाशिक महानगर, प्रभाग क्रमांक 26, इच्छुक उमेदवार.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आजीनाथजी आगाव, हेमराज बापू गांगुर्डे, सर्वरीताई कुलकर्णी, डॉक्टर चंचलजी साबळे, अर्चनाताई राहुल निफाडे आणि रामदासजी मेदगे हे भारतीय जनता पार्टीचे या प्रभागातले काही इच्छुक आहेत. तशी आमच्याकडे इच्छुकांची भरपूर मोठी फौज आहे, पण हे आमचे सक्रिय कार्यकर्ते या भागात आजपासून त्यांच्या प्रचाराला शुभारंभ करता आहेत. त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे आणि माझ्यातर्फे वैयक्तिक खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांच्या या सत्कार्यात त्यांना यश देवो आणि उमेदवारीची माळ यातल्या बहुतांश लोकांच्या गळ्यात पडो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
तळे येथून भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार अजयजी विष्णू चव्हाण आगाव सॉरी आणि हेमराजजी बापू गांगुर्डे, शर्वरी कृष्ण कुलकर्णी आणि चंचलताई साबळे तसेच आमच्या वहिनी अर्चना राहुल निफाडे यांच्या पत्रकाचं आज इथे अनावरण होत आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टीकडनं आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिर यांच्यासोबत मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.